जेव्हा तुम्ही रस्त्यावरच्या पाण्यातून खूप जास्त स्पीडने गाडी चालवत असता, त्यावेळी गाडी पाण्यात वर उचलल्याचा भास होतो. तुम्हालाही हा अनुभव कधी ना कधी आला असेल. पण बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, या प्रोसेसला हायड्रोप्लॅनिंग असं म्हणतात आणि हा प्रकार तुमच्यासाठी धोकादायकही ठरू शकतो. त्या प्रोसेसमध्ये गाडीच्या स्पीडमुळे टायरचं फ्रिक्शन रस्त्याशी होत नाही आणि गाडी रस्त्यावर न राहता पाण्यावर उचलली जाते. म्हणजेच गाडीच्या टायर्सचा आणि रस्त्याचा थेट संपर्क राहत नाही आणि मग गाडी पाण्यावर चालू लागते. पण या हायड्रोप्लॅनिंगमुळे स्टिअरिंग, ब्रेकिंग किंवा ॲसिलरेशनवर परिणाम होऊ शकतो आणि यामुळे गाडी आउट ऑफ कंट्रोल जाऊ शकते आणि ॲक्सिडेंटही होऊ शकतो. यामुळे जर हायड्रोप्लॅनिंग टाळायची असेल तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायलाच पाहिजे. एक म्हणजे सगळ्यात आधी रस्त्यावर पाणी असताना गाडी चालवत असाल तर स्पीड कमी ठेवा, कंट्रोलमध्ये ठेवा. गाडीच्या टायरांची कंडिशन चेक करून घ्या. टायर्सना पुरेसी ग्रीप असायला पाहिजे. रस्त्यावरच्या बाकी गाड्यांपासून अंतर राखून ठेवा. अचानक ब्रेक दाबणे किंवा वेगाने गाडी वळवणं या गोष्टी टाळा. जर या गोष्टी तुम्ही पाळल्या तर तुम्ही हायड्रोप्लॅनिंगपासून वाचू शकता. त्यामुळे पावसाळ्यात प्रवास करत असाल तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि सुरक्षित प्रवास करा.